नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. कुस्ती दंगल अपडेट. रामदेवजी बाबा यात्रा उत्सव निमित्त भव्य कुस्ती मैदान दिनांक पंधरा नऊ दोन हजार चोवीस वार रविवारच्या दिवशी काष्टी गावाला भव्य कुस्ती मैदान होणार. गाव काष्टी, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. एक कुस्ती मैदान दुपारी दोन वाजेपासून भव्य कुस्ती मैदानाला सुरुवात होणार. तर एक गावामध्ये आपल्याला तुफानी कुस्त्या दरवर्षी बघायला भेटतात मित्रांनो. आपण दरवर्षी काष्टी कुस्ती मैदानाला हजेरी लावत असतो मित्रांनो. तर सर्व कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी आणि पैलवानची अशी नोंद घ्यायचे, पंधरा तारखेला काष्टी गावाला भव्य कुस्ती मैदान होणार. तर एक कुस्ती मैदान दुपारी दोन वाजेपासून हे भव्य कुस्ती मैदानाला सुरुवात होणार आणि या कुस्ती मैदानचं आयोजन करणार आयोजक समस्त ग्रामस्थ काष्टी या कुस्ती मैदानचं आयोजन करणार. आणि काष्टी कुस्ती मैदानचे सर्व व्हिडिओ आपल्याला इन्फो यूट्यूब चॅनलवरती बघायला भेटणार आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास इन्फो यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आपले गावाकडचे कुस्ती मैदानचे व्हिडिओ बघण्यासाठी.